पेठ वडगावच्या कल्याणी पोळ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मार्केट डे चे आयोजन. पेठ वडगाव येथील कल्याणी पोळ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संक्रांतीनिमित्त भोगीसाठी लागणाऱ्या भाज्यांची विक्री करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या मार्केटचे आयोजन करण्यात आले होते. या मार्केटमध्ये इयत्ता तिसरी ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. स्कूलच्या आवारात भरवण्यात आलेल्या मार्केटमध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या भाज्या, खाद्यवस्तू विक्रीस ठेवण्यात आल्या होत्या. हे पदार्थ विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. या उपक्रमाचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रुती महाजन यांच्या हस्ते झाले. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर व्यवहार ज्ञान असावे, तसेच गणितातील किलो, डझन, बेरीज, वजाबाकी, पैशांची देवघेव या संकल्पना स्पष्ट व्हावा हा या उपक्रमाचा उद्देश होता, अशी माहिती मुख्याध्यापिका श्रुती महाजन यांनी दिली. विद्यार्थ्यांनी स्वतः बाजार चालवून भाजीपाल्याची विक्री केली. शाळेतील सर्व पालक खरेदीसाठी उपस्थित होते. यातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळाले. हा उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष गुलाबराव पोळ, उपाध्यक्षा विजयादेवी यादव, सचिव विद्याताई पोळ, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रुती महाजन, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व पालक यांचे सहकार्य लाभले.